2 वर्षाखाली मला अटॅक आलेलं होतं, पण मी आज माझे 6 ब्लॉक आहे, तरी मी देवाच्या आशीर्वादाने काम करतो. 2 वर्षाखाली मला अटॅक आलेलं होतं, पण मी आज माझे 6 ब्लॉक आहे, तरी मी देवाच्या आशीर्वादाने काम करतो. सिव्हिलमधले तर काय गोळ्या नाही, मी हैदराबादला आपल्या गरिबीच्या हिशोबाने गोळ्या आणून खातो. 6 ब्लॉक आहे.
तुमच्या चहा प्यायला चवी चांगली असल्यामुळे बाकीच्या आम्ही हाँटेलला एवढं काय महत्त्व देत नाहीत.
एकंदरीत काय वाटतंय, कसं चव कशी आहे त्यांची?
चव यांची नादखुळा चव आहे, यांची चहासारखी चवच नाही कुठं.
काय
गावरानी इलायची किंवा अद्रक, बाकीचे काय केमिकल वापरते, बिगर केमिकल चहा यांचा.
हां,
व्यवस्थित नाही म्हणून इथे येतो आम्ही.
चवीसाठी खास गुळाचा चहा.
हो.
तुम्हाला साहेबाला माहीत आहे ना.
नमस्कार, Todaysamachar न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलाणी. मी सतत वेगळे विषय न ऐकलेले न बघितलेले असे दाखवतोय. ग्रामीण भागात काय चालतंय, शहरात सुद्धा मी काय चालतंय दाखवतोय. आता मी जे उभा आहे ज्या ठिकाणी, ते ठिकाण आहे उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं, जिल्ह्यातलं एक ठिकाण आहे. आणि इथं माझ्या समोर जिल्हाधिकारी कार्यालय आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथं ते चहाचा एक छोटा व्यवसाय आहे, मात्र व्यवसाय खूप भारी आहे. इथं गर्दी खूप असते. आता ज्याचा ब्रँड असतो त्या ठिकाणी गर्दी होते, कुठं जाहिरात केली जाते. मात्र असंच एक ठिकाण आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचा चहाची चव एकदम नंबर एक आहे. आणि जे व्यावसायिक आहेत ते नेमकं कसा व्यवसाय केला त्यांनी आणि कोणता चहा बनवला जातो, आपण त्यांची थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. मात्र अगोदर आपण इथं एक व्हिडिओ बघू, नेमकं ठिकाण कसं आहे आणि तिथं काय काय आहे, त्या ठिकाणी कसं चहा बनवला जातो त्याचा एक व्हिडिओ आहे. आपण तो व्हिडिओ पाहू, त्याच्यानंतर त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण. आरामसे बोला.
4-5 कपा लगा.
ठीक आहे, बघायची अलर्जी आहे का? काका या इकडे, या या, शूटिंग शूटिंग
देऊन
या शूटिंग.
गोल्डन बनवायला करा.
हा.
ये क्या बना है इसमें?
यार बा चल.
हाँ, गुळाचा आहे का कसला आहे? काय काय
असं होत नसतंय बरं का. त्यांनी कधी होतंय, तुम्ही तुमचं रिलीव्ह केलेलं तिथं जॉईनिंग लेटर युवकडे आल्याशिवाय, पेमेंटला गेल्याशिवाय ते होत नसतं. असं असं कधीच होत नाही.
बघू आपण आता तिथं ते जिथं चहा बनवतात, चहाची टपरी जी आहे त्यांची, ती कशावर उभा केलेली आहे त्यांनी. आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया, नेमकं कसा व्यवसाय असतो आणि व्यवसायामुळं कसं त्यांची प्रगती झालेली आहे, आता काय नेमकं सुधारणा त्याच्यात काय केलेली आहे, पहिलं कसं होतं आणि आता कसं आहे, आपण थेट त्याचा व्हिडिओ बघूया. आता नेमकं इथं जे आहे वर दाखवा, इथं the royal चहा अँड वडापाव सेंटर असं तिथं नाव आहे. आणि इथं आता जे उभं आहे ठिकाण, ते ठिकाण आहे उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातलं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरचं. आणि चहाची इथं कशी व्यवस्था केलेली आहे, चहाचं एक दुकान थाटले, हाँटेल थाटले यांनी. आता इथं एक टमटम आहे, पिकअप आहे, म्हणजे टमटम छोटा हत्तीसारखा आहे. इकडे दाखवा, हे छोटा हत्तीसारखं आहे. इथंच याचा चहाचा व्यवसाय यांचा, आणि त्या व्यवसायावर त्यांचा पूर्ण परिवार चालतो, त्यांचं कुटुंब अख्खं या व्यवसायावर आहे. आता आपण नेमकं काय आहे आतमध्ये बघूया आपण, कशी व्यवस्था आहे, कशापासून चहा बनवतात आणि नेमकं काय, ग्राहक एवढे फुल असतात या ठिकाणी, गर्दी खूप झालेली असते आणि लोक उभारून चहा पितात. बसण्याची व्यवस्था आहे इकडं, पण तिथं कमी असतात, मात्र उभारूनसुद्धा ते ठिकाण तर फुलच असतं सतत. मात्र आता रात्रीची वेळ आहे, 6 वाजण्याची वेळ आहे, इथं गर्दी कमी आहे, यांना वेळ असतो माझ्याशी बोलायला आणि तुम्हाला पण नेमकं काय हे बघायला सुद्धा. गर्दीच्या ठिकाणी जर व्हिडिओ केला तर त्यांना वेळ नसतो, ग्राहक असतं, म्हणून मी आता गर्दी संपलेली आहे म्हणून मी हा खास व्हिडिओ करतो. इथं खूप चांगली चव असते चहाची. इथं आता आपण बघूया नेमकं आतमध्ये कशापासून चहा बनवला जातो, नेमकं काय आहे, त्याचं भांडे कोणते वापरले जातात, चहापत्ती कोणती, दूध कोणतं आहे, सर्व आपण माहिती घेऊया त्यांच्याकडून. त्यांची थेट आता प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण. व्हिडिओ जर बघितला, व्हिडिओ तर तुम्ही पाहिलाच, मात्र आता त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण.
चलो
माझ्याकडे कर, पुन्हा तिकडे कर, आधी माझ्याकडे कर ना.
प्या जरा, सुंदर चहा प्या जरा व्हायले.
हां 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 बात करो.
हां
बघा आता आपण इथं हाँटेल आहे यांचं, हे छोटा हत्ती आहे आणि याच्यामध्ये यांनी हाँटेल थाटलं आहे.
हां
आता याची चव लय भारी आहे चहाची, खूप गर्दी असते म्हणून खास स्पेशल मी तुम्हाला हा विषय दाखवतोय. हाँटेल तर खूप असतात, वेगवेगळ्या चहाची चव असते, मात्र इथं गर्दी खूप असते. आणि रस्त्यावर एका पिकअप छोटा हत्तीमध्ये यांनी हॉटेलचा व्यवसाय सुरू केला आहे. आता आपण थेट त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ, त्यांच्यासोबत विचार नेमकं कसं काय आणि नेमकं काय असतं, आपण थोडी चर्चा करूया त्यांच्यासोबत.
हां बोलो ना.
काय नाव काय तुमचं?
अहमद शेख, उस्मानाबाद, आपलं धाराशिव.
बरं, गाव? बरं, आता किती दिवस झाला व्यवसाय करता नेमकं?
हे तर मी तसं तर 4 आण्याला चहा होती तेव्हापासून धंदा करतो मी.
किती?
4 आण्याला
25 पैसे. हां, त्यावेळेस कसं कसं चहा विकत होता त्यावेळेस तुम्ही?
जिल्हा पोस्ट. ते पहिले 2 रुपये 2.5 रुपये लिटर दूध होतं पहिले.
हां,
मी माझ्या वयानं मी 10 वर्षाचा होतो तेव्हा, 10-12 वर्षाचं तेव्हापासून मी धंदा करतो.
बरं.
माझा वडील करत होते पहिले जिल्हा परिषद समोर,
कॅमेरा पुढे घ्या थोडा.
जिल्हा परिषद समोर जुनी जिल्हा परिषद आहे का, जुना जिल्हा परिषद आहे का, तिथं गाडीवर पहिल्यापासून धंदा करतो, खाऊन पिऊन बरोबर आहे.
इकडे घ्या, यांच्याकडे दाखवा. हां. किती भाऊ, कुटुंब कसं आहे तुमचं?
कुटुंब समजा मोठं कुटुंब आहे, बहिणी बिनी भाऊ समजे हे धंद्यावरच आमचं हे समजा हे आहे, कुटुंब आहे.
म्हणजे परिवार एकत्रितच होता सगळा?
हां, एक तर 3 भाऊ आहे, 3 भाऊ 2 बहिणी.
किती भाऊ आहे तुम्हाला? हां, बरं.
आणि घर पीर काय बांधलं नाही काय नाही, नगर परिषद जागेवर राहतो, जिल्हा परिषद कलेक्टर ऑफिसचं समोर धंदा करतो आम्ही.
हां,
मी 40 वर्षांना धंदा करतो, मी 40 वर्षांना धंदा करतो मी.
इथं पुढं ठेवा, पुढं. हां हां हां. हे पातेलं कशाचं आहे, म्हणजे पितळेचं आहे ना हे?
हां पितळाचा आहे.
हां, मग आता चहाची चव तुमची पहिली वेगळी होती, पहिली साखरेपासून बनवत होतो ना?
हां, हे पितळाचा आहे ना. साखरेची बी चहा आहे, गुळाची बी चहा आहे, पण इथं कारण कसं आहे माहीत आहे का, गावरान दूध आहे माझ्याकडं आणि फक्त इलायची आणि अद्रक आहे, बाकी काय नाही.
बरं. हां.
आणि गावरान दूध मी 65 रुपयानं घेतो.
65 रुपये ना? हां, गावरान म्हणजे कशाचं, म्हशीचं का गाईचं?
म्हणून म्हशीचं, आणि म्हशीचं दूध घेतो.
बरं.
आणि ताजमहल टाकीच्या पाठीमागं राहतो आणि घरदार बांधायला नाही, खाऊन पिऊन बरोबर आहे म्हणे.
मुलं किती आहेत तुम्हाला?
मला 3 मुलं आहे, 3 मुली आहे आणि एक मुलगा आहे.
बरं, लग्न झालं का?
हां, तिन्ही मुलीचं लग्न झालं, तिन्ही मुलीचं लग्न झालं
हां. हम्म, हम्म.
आणि तिन्ही भावाचं लग्न झालं, बहिणीचं लग्न झालं हे धंद्यावर.
हम्म, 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 हम्म.
एले सलीम, ए छोरे चहा द्यावा.
हम्म, हम्म.
तर याच्यावर आपलं कुटुंब भागतं आमचं. समजा एक परिवार आहे, 10-12 जण एक धंद्यावर खाणार, 15 माणसं हे धंद्यावर जगतो.
हम्म, हम्म, हम्म. बरं, म्हणजे 15 माणसं कुटुंब चालतं याच्यावर,
मग कसं आहे, ती भावाला 300-400 रुपये देतो.
म्हणजे हजेरी देता सख्खे भाऊ आहेत का तुमचे?
हां हां, सख्खे भाऊ आहे,
होय.
सख्खे भाऊ आहे.
व्हिडिओ चालू राहू द्या.
इधर आ, अंदर अंदर आ. आता 10 रुपयाला.
अभि आता कितीला चहा विकता मग? होय. मग आता काय हे सगळं तुम्ही टमटममध्येच केलं ना हे सगळं?
हा, टमटममध्ये
ते पाईप कशाचं आहे तिथे तिकडे पलीकडं?
ते वापरायचं पाणी आहे आणि लोकाला जेरचं पाणी देतो प्यायला.
हां हां. प्यायला. हां. आता चहा कशापासून, पहिला चहा कशापासून बनवत होते म्हणले?
आणि ती भांडे पिंडे घासायला, कबाशा घासायला.
साखरेपासून.
पहिले जी जुनं होतं का काळ, तर साखरेचं बनवत होतो पहिले.
हां हां
आणि पहिले
हां हां हां.
उसके अंदर एक पाकिट दूध फोड, एक गिलास पाणी डाल गिनके.
हम्म, हम्म, हम्म.
तर आता इथं आल्यानंतर जरा चांगलं चालायला देवाच्या आशीर्वादानं.
हम्म. आता कशाचं बनवता मग?
गुळाचा साखरेचा दोन्ही बनवतो.
कितीला चहा आहे आता?
10 रुपयात घेतो आम्ही.
बरं, फक्त 10 रुपयाला.
हां,
ग्राहक कसं म्हणजे चव म्हणजे ग्राहक कसं तुम्हाला पहिल्यापेक्षा आता वाढलंय का कसं?
नाही नाही, चांगलं आहे, खाऊन पिऊन चांगलं आहे.
हां.
500-500 रुपये हजेरी निघते.
हम्म, हम्म.
धाकटे भावाचे 500, माझे 500, पोराचे 500.
हम्म. किती वर्ष, किती 10 वर्षाचं होतं तुम्ही वय तुमचं त्यावेळेसपासून धंदा करताय?
हां हां, तेव्हा 10 वर्षे 12 वर्षांनं मी धंदा करतो.
नाव तुमचं काय म्हणले? नाव काय तुमचं?
अहमद शेख.
बरं, इथलेच आहेत, इथलेच आहेत तुम्ही?
एक पाकिट दूध झालं माय आणि एक गिलास पाणी झालं.
इथलेच आहेत राहणार आहे?
हां, इथलंच आहे राहणार.
बरं. बघा, हे अहमद शेख आहेत आणि यांचं गाव हेच आहे.
आणि आणि मग मी हर वर्षी जिल्हा परिषदला कार्यक्रम करत होतो, माहीत नाही का तुम्हाला?
वयाचं काय म्हणले? काय करत होते?
हर वर्षी मी शिरकुमा करत होतो आणि कोरोनामध्ये करत नव्हतं.
हां हां हां.
तर समजा जिल्हा परिषद माहीत आहे, माझा इथं लहानपणी गेलेला आहे जिल्हा परिषद समोर.
हम्म, हम्म.
आणि समजे लोक मला सरकारी करते, काय बी झालं तर जिल्हा परिषद कर्मचारी, कलेक्टर ऑफिसचे संबंध चांगले आहे आणि त्यांच्या आशीर्वादानं मला धंदा बी आहे त्यांच्या आशीर्वादानं.
हां हां. बरं बरं. बघा, हे अहमद शेख आहेत आणि यांचा हॉटेलचा व्यवसाय. गुळापासून चहा बनवतात, स्वतःचा ब्रँड निर्माण केला आहे त्यांनी आणि खूप गर्दी असते चहा पिण्यासाठी. लोक इथं उभारून चहा पितात. इकडे दाखवाय म्हणजे बाया स्वतः उभारून चहा पितोय बघा.
झालं झालं आता का. आणि मला अजून दुसरा
रस्त्यावर हॉटेल रस्त्यावर आहे. काय म्हणले? बोला बोला, तुम्ही बोला.
आणि 2 वर्षाखाली मला अटॅक आलेलं होतं, पण मी आज माझे 6 ब्लॉक आहे, तर मी देवाच्या आशीर्वादाने काम करतो. सिव्हिलमधले तर काय गोळ्या नाही, मी हैदराबादला आपल्या गरिबीची हिशोबाने गोळ्या आणून खातो. 6 ब्लॉक आहे, 6 ब्लॉक आहे, 6 ब्लॉक आहे.
तुमचे हां, अरे बापरे.
अभी भी है 6, हाल तुमको मालूम है, 6 ब्लॉक है.
डॉक्टरने काय सांगितलं मग?
हाँ, तुम्ही बायपास करा.
डॉक्टरने काय सांगितलं मग? हां, मग केलं का नाही मग?
नाही केलं मी, एन्जिओग्राफ करून घेतलं. आणि अडचण आहे जरा पैशाची, गरिबी हालत आहे, बाकी काय नाही.
कशामुळे केलं नाही? अडचण आहे म्हणून का काय? हे व्यवसाय करताय तुम्ही फक्त पोटासाठी?
हा, व्यवस्था करतोय. ह्याच्यावरच कुटुंब आहे माझं समजा.
6 ब्लॉक आहेत, कुठं तपासलं तुम्ही?
मी शिवधामध्ये एन्जिओग्राफ करून घेतलं 2 वर्षाखाली मध्ये शिवधा.
कुठल्या? आपल्या इथं.
हां, तर तिथं 6 ब्लॉक निघाले.
हां हां हां.
आणि पुन्हा मी हैदराबादमध्ये माझे आयुर्वेदिक चालू आहे गोळ्या आयुर्वेदिक, तर तिथले 2 वर्ष झाले गोळ्या चालू आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
जरा तिथलं 3-3.5 हजार महिन्याला खर्च आहे.
हम्म.
पुन्हा तिथले आ
मदत वगैरे कोणी करतात का? मदत वगैरे केली का कोणी? नाही.
नाही नाही मदत केली कोणी नाही. आणि 2 महिन्याखाली ते डंबल पशी एन्जिओग्राफ करून घेतलं, 14,000 रुपये गेले.
हां हां.
आणि तिथं 6 ब्लॉक निघाले अजून, तर तिच्यातले MN थोडं कमी झाले. तर मी आता ते देवाचे आशीर्वाद, माझ्या मागं कुटुंब आहे म्हणून मी धंदा सोडत नाही. मरण येणार कवा बी येणार, बस, बाकी काय नाही. आणि इथल्या लोकांचा समजा लोकांचा आशीर्वाद आहे, कोणाचाही काय नाही याच्यात.
हम्म.
आणि जिल्हा परिषद
एखादा प्रसंग असा कधी आठवतोय का? काय इथं काय घडलं कधी? काय ग्राहक वगैरे चांगलं असतं सगळे, पैसे देतात लोक सगळे?
नाही नाही तसं नाही. हा, देते देते देते, पैसे देते ती, एक मदत करते ती, काय कमी जास्त झालं तर.
हम्म. हम्म.
समजे कर्मचारी चांगले आहे मला, माझ्यासाठी चांगले आहे ती समजे कर्मचारी.
बघा या छोटा हत्तीमध्ये हॉटेलचा व्यवसाय, रॉयल नावाचा ब्रँड आणि उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याच्या जे म्हणजे जिल्हाभरातून लोक इथे येतात आणि जिल्हाधिकारी कार्यालय आहे त्याच्यासमोर आहे, इकडे जिल्हा परिषद आहे, इकडे पंचायत समिती आहे. उभारून चहा घेतात लोक, म्हणजे चहाची चव अतिशय सुंदर असते, गुळापासून बनवलेला चहा.
येईल
आणि अहमदभाई शेख जे आहेत त्यांची काय परिस्थिती आहे, त्यांच्यावर काय नेमकं त्यांचा त्रास काय आहे, त्यांना आजार कोणता आहे, एवढंच छातीमध्ये त्यांच्या 6 ब्लॉकेज असताना सुद्धा फक्त व्यवसाय पोटासाठी करतात आणि इथं हॉटेलचा व्यवसाय चालवतात.
क्या करू आप जाने.
त्यांच्यासोबत त्यांचा भाऊ असतो. त्यांचं वय 10 वर्ष होतं त्यावेळेसपासून हॉटेलचा व्यवसाय करतात आणि त्याच्यावर त्यांचं कुटुंब उदरनिर्वाह पूर्ण त्या हॉटेलवरच चालवलं आहे.
आणि माझी चौकशी बी करा, मी काय फलाट पिलाट बांधलेलं नाही, काय नाही खाऊन.
आणि आता ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी नगर परिषदच्या जागेवर राहतात ते. अतिक्रमण आहे का? जागा नगर परिषद धरलेली आहे का अशी घरकुल?
हा, नगर परिषद ताजमहल टाकीच्या पाठीमागं
बरं, असंच राहतात ते. आणि त्यांचा भाऊ सोबतीला आहे त्यांना मदतीसाठी, त्यांना पण ते रोजगार देतात.
येईल मग
मात्र जे हाँटेल आहे त्याची जी हॉटेलची त्याच्यामध्ये जो चहा बनवला जातो, जो गुळापासूनचा चहा आणि त्याची चव, ग्राहक इथं फुल असतात.
5 5.
आता काय ग्राहकाची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया, नेमकं काय परिस्थिती मी तुम्हाला दाखवली. व्यवसाय असतो मात्र त्याने स्वतःचा ब्रँड तयार केला आणि तिथं खूप गर्दी असते म्हणून मी हा विषय दाखवलाय. आता आम्ही या ठिकाणी उभा होतो, इथं गर्दी पाहिली आम्ही, एवढी गर्दी खूप, आणि नेमकं काय बघायला आम्ही इथं आलो तर इथं गुळाचा चहा होता, कुठला ब्रँड वगैरे काही नाही, वर दाखवा तिथं.
आणि आम्ही जास्त कमवत नाही. जाने आप क्या करते.
कुठल्या कंपनीचं नाही, कुठल्या संस्थेचं नाही किंवा काही नाही, त्यांचे स्वतःच ते बनवतात.
आम्ही जास्त कमवत नाही, फक्त सेवा करतो. पोटासाठी जेवढं भेटतं तेवढं भेटतं.
आणि इथं ग्राहक आहेत, काही ग्राहकाच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण.
पण
इथं आता ग्राहक आहेत, चहा घ्यायला लागले तिथं. 1 2 3 4, इकडे खूप फुल गर्दी होती. मात्र आपण त्यांची पलीकडे प्रतिक्रिया घेत होतो त्यावेळेस इथं गर्दी खूप होती आणि अजून पण आहे पलीकडं. काय नाव तुमचं?
माझं नाव नितीन जगन्नाथ पवार.
बरं, गाव?
मी प्रॉपर इथलाच आहे.
बरं बरं. मोठे मोठे हॉटेल आहेत तो चहा घ्यायला,
आपण ह्या चहाची क्वालिटी वेगळी आहे ना,
काय आहे नेमकं ते?
स्वादिष्ट आहे चहा.
बरं, कुठल्या कंपनीचं वगैरे काय नाव बिव काहीच नाही, लोक तर ब्रँडला बघून जातात कुठं कुठं.
हां, नाही तर आपण चवीला बघून येतो ना इथे.
होय, किती वर्षापासून ओळखतात तुम्ही त्यांना?
इथं ह्या 2-3 वर्षात पासून चहा प्यायला येत आहे.
बरं, तुम्ही म्हणजे इथं हां
हां, जशी यांची गाडी चालू झाली तशी ते येत आहे चहा प्यायला.
हां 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 बरं, म्हणजे गाड्या ह्याच्यावर बनवतात ते गाडीमध्ये, टमटममध्ये.
हो. गाडीमध्ये हो.
हां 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 बरं, मग काय वाटतं आता
आम्ही हमेशा जे चहा प्यायला चवी चांगली असल्यामुळे बाकीच्या आम्ही हॉटेलला एवढं काय महत्त्व देत नाहीत, त्या क्वालिटीला महत्त्व देतात त्यांच्या.
एकंदरीत? हां बरं, म्हणजे भारी एक नंबर गुळाचा चहा आहे ना?
हो, बाहेर. हां, गुळाचे चहा. हो,
होय, किती रुपयाला चहा आहे इथं?
हे 10 रुपयाला देते चहा.
10 रुपयाला.
हो.
बाकीच्या ठिकाणी मोठे मोठ्या ब्रँड आहेत, लोक तिकडे घर.
हो, 12 आहेत, 15 आहे तिकडं, पण त्याचा फायदा नाही. ही चहा पिल्याशिवाय म्हणजे असं हे होत नाही ना, समाधानीच होत नाही, समाधान वाटत नाही.
हां, समाधान वाटत नाही तुम्हाला त्या जिभेला असं चव येते चहाची.
चव येते. हो.
<laughs> बा, ग्राहकाची प्रतिक्रिया दाखवतो मी तुम्हाला. आणखी काही ग्राहक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. काय नाव काय तुमचं?
नमस्कार, महादेव राजगुरू.
नमस्कार. बरं बरं बरं, गाव?
गाव धाराशिवच.
बरं, कधीपासून चहा पिता इथं?
मी चहा पितोय 2008 पासून.
होय, काय वाटतंय, कसं चव कशी आहे त्यांची?
हां, चव यांची नादखुळा चव आहे. यांची चहासारखी चवच नाही कुठं.
काय? होय.
हे स्टॉल नव्हता, गाडा नव्हता यांचा, टपरी होती छोटीशी, तेव्हापासून चहा पितो यांच्याकडे.
हं. होय, त्याचा स्वभाव कसा वाटतो?
स्वभाव रॉयल आणि सगळं शून्यातून केलेलं आहे ना. मोठ्याला कोण पण मोठं करेल, पण गरीबाला जो शून्यातून निर्माण करू शकतो त्याला काय तर आपलं बाबा सहकार्य झालं पाहिजे, किंवा तो शून्यातून निर्माण करतो त्याच्या काय तर मोठा झाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून बी आम्ही चहा प्यायला येतात ना.
बरं.
आणि चव पण वेगळी आहे.
म्हणजे तुमचं हं,
येवले चहा म्हणा, अमृततुल्य म्हणा, सह्याद्री म्हणा, पुन्हा सलगर म्हणा, ह्या चहा सगळ्या चहाला ही चहा फिक्का पडतो.
हं. ह्यांचा काय ब्रँड वगैरे काहीच नाही ना तिथं?
ब्रँड वगैरे नाही ना, ही स्वतःच एक ब्रँड आहे ती, त्यांना ब्रँडची काय गरज नाही ना.
क्या बात <laughs> ते बोलणं त्यांचं एकदम असं स्वभाव त्यांचा.
हां, त्यांचं बोलणं, त्यांच्या म्हणजे जी बोलण्याची स्वभाव जी गोडी आहे, जी चहा त्यांच्यापाशी आल्यानंतर त्यांना बघितल्यावर जी पोट भरतं असं चहा प्यायल्यासारखं वाटतं.
हां. होय, एकदम कसं चव आला, चवीला कसं वाटतं?
हो, कलेक्टर ऑफिसला, जिल्हा परिषदला, बँकेत सगळीकडे त्यांचा चहा जातो ना.
हं.
अधिकारी सध्या चहा जरी दुसरा चेंज आणला तरी मग ओरडतात की बाबा आम्हाचा चहा नाही म्हणतात, हे चहा दुसऱ्याचा आहे कोणाचा तरी, आम्हाचा चहा नाही म्हणतात हे.
ओळखतात. <laughs> कुठला कुठला नाही म्हणते ना? हां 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 हां, क्या बात आहे.
हां, नाव माहीतच आहे ना, दोस्तच आहे त्याच्यामुळे नाव माहीतच आहे त्यांचं.
म्हणजे तुम्हाला नाव पण माहीत आहे त्यांचं? होय. <laughs> अरे वा, छान. एकंदरीत काय वाटतं बा तुम्हाला व्यवसायाबद्दल?
मस्त वाटतं.
चांगलं वाटतं ना?
हां, चांगलं वाटतं.
बरं, इकडे काय आहेत आपलं?
आम्ही 1 किलोमीटरहून येतात चहा प्यायला इथं. आम्ही येताना एक 5-6 दुकान आहेत हॉटेलची चहाची, पण चहा पित नाही.
काय म्हणला तुम्ही? कुठं राहता?
माझा SP office समोर शॉप आहे मल्टी सर्व्हिसेसचं.
बरं, तिथून इकडे येता सगळं.
हां, तिथून इकडे येतात चहा प्यायला.
काय नाव तुमचं साहेब?
संजय डाकणे.
हां, बरं.
संजय डाकणे.
काय इथं चहाची चव कशी वाटते बरं खरं?
चहाची चव म्हणजे दुसरे कुठले चहा आता जे ब्रँड निघले तर चहापेक्षा यांचा चहाची चव खूप वेगळीच आहे.
हम्म. हम्म.
आणि ते चहा पिल्यानंतर दिवसभर माणसाला तरतरी राहते. त्यांच्या चहामध्ये जी सकाळी जर चहा पिलं ना तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तरतरी राहते.
काय बरं काय? होय.
परत 5 वाजता पिलं संध्याकाळी 10 वाजेपर्यंत माणूस एवढं फ्रेश राहत आहे की ते चहाच्या त्यांची ब्रँडच असा आहे ते चहाचा की तिथला चहा प्यायल्याशिवाय करमतच नाही आम्हाला सुद्धा.
हम्म. हम्म.
आम्ही आता ड्युटीला इथं विस्तार अधिकारी म्हणून पंचायतला इथं सकाळी इथं चहा प्यायल्याशिवाय ऑफिसमध्ये जातच नाही आम्ही.
बरं.
चहा प्यायचा दिवसभर फ्रेश पडतो पुन्हा. गुळाचा चहा आहे चविष्ट आहे आणि एकदम त्या गुळाच्या पेक्षाही त्यांची त्या तिघाही भावांची जी भाषाशैली आहे, जी वर्तणूक आहे किंवा जी वागण्याची जी आपुलकी आहे ती चहापेक्षा जास्त गोडाची आहे.
हम्म.
आणि हे रस्त्यावर एवढं मोठं हल्ले चालतं आहे, इथं कंटिन्यू गर्दी असते. जिल्हाधिकारी कार्यालय, SBI bank समोर आहे, तिकडे पंचायत समिती आहे, इकडं आता जिल्हा परिषद आहे. हे सगळ्या ऑफिसमध्ये सगळे कर्मचारी देऊन चहा पितात त्यांच्याकडं किंवा त्यांना ऑर्डर दिली सुद्धा तिथे चहा घेऊन जातात. आणि दुसरा कोणा चहा आला तर लगेच ओळखतात, अरे चहा सलीमचा नाही, हा दुसरा कोणातरी वेगळा चहा आला.
होय, चव आहे त्यांची.
म्हणजे इतका चहाची त्या चव आहे. आणि ते म्हणजे स्वतःच्या कष्टावर त्यांनी सगळं उभं केलं आहे. पूर्वी जी टपरी होती, आता मी 97 पासून पाहतोय, ते साध्या एका टपरी सगळं करतो, बांधा छोटा गाळा लावला आहे आणि त्यांचा बिझनेस त्यांच्या कष्टावर सगळा अवलंबून आहे. ते लोकांना सेवा देतात, लोक त्याची सेवेचा पुरेपूर फायदा घेत आहेत. आणि चहा म्हणजे चहाच आहे त्यांचं, त्या चहाला चॅलेंज नाही भरपूर दिली.
क्या बात आहे. काय वाटतं आता, काय संदेश काय आहे तुमचा ग्राहकांना? काय ग्राहक म्हणून काय सांगाल?
बाकीच्या चहापेक्षा ग्राहक म्हणून चहा दुसरीकडे पिण्यापेक्षा ह्या चहामध्ये त्यांच्याकडे जी गावरानी इलायची किंवा अद्रक, बाकीचे काय केमिकल वापरते, बिगर केमिकल चहा यांचा विशेष म्हणजे कुठलंही केमिकल नाही यांचं.
हां हां. हम्म.
यांचा ब्रँड जे आहे तो स्वतः सगळं स्वतः खलबत्त्यात कुटून सगळं स्वतः समोर सुद्धा टाकतात आपलं कमी असते तिथं. आणि गुळसुद्धा असा म्हणजे काळा गुळ आहे तो, केमिकलचा गुळ वापरत नाही ते.
बरं.
जो गुळ आपण घरगुती पूर्वी जो होता ना काळा गुळ होता तो गुळ वापरतात, असं केमिकलचा गुळ वापरतात, गावरान गुळ वापरतात.
हम्म. गावरान गुळ आणि गावरान दूध.
आणि ते गावरान गुळामुळे त्याला चव जास्त चांगली वेगळी चहाची.
होय
जी आता तुम्ही पहा गर्दी किती बघा समोर इथं जातात, बाकीच्या हॉटेल इथं पण बाहेर इथं कंटिन्यू गर्दी एवढी असते, तर माणसं इथं हटत नाही गर्दी.
होय.
इथं दोन माणसं इथं कंटिन्यू त्यांची ती भट्टीवर चालू असते चहा बनवायला त्याला तिथं.
हम्म. होय. आता आपण काय करूया, पलीकडे जाऊ अजून, तिकडे उभारलेले लोक आहेत, तिथं ग्राहक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ आपण.
तुम्ही
आता इथं उभारून चहा घ्यायला लागलेत ग्राहक होते. चहा घेतला तुम्ही आता इथं?
हो, आता घेतला ना.
बरं, काय नाव आहे तुमचं?
प्रकाश टेकाळे.
बरं बरं. किती दिवसापासून चहा घेता इथं तुम्ही?
चहा असं मी कधीतरी येत असतो इथं, मित्र असतो इथं तहसीलमध्ये.
कुठे घेता पण, इथंच घेता का दुसऱ्या हॉटेलमध्ये?
हा, इथंच येत असतो.
का बरं दुसऱ्या हॉटेल आहेत की का नाही तिथं जात?
नाही तर पण सोयीस्कर आहे, समोरासमोर आहे तहसीलच्या.
बरं.
त्यामुळे
चव कशी वाटते? चव कशी वाटते?
चव वगैरे पण चांगली आहे. आता मध्ये पण आहे एक, पण थोडं त्याची चव व्यवस्थित नाही म्हणून इथे येतो आम्ही.
चवीसाठी खास गुळाचा चहा.
हो,
तुम्हाला साहेबाला माहित आहे ना?
किती चहा घेता दिवसातून तिथं?
दिवसातून 2-3 होतच इथं.
इथंच. काय वाटतंय बरं चव, म्हणजे चहाबद्दल काय कसं वाटतंय किंवा यांचा हे स्वभाव हॉटेलमध्ये आणि इथं इथला चहा काय फरक?
नाही, माणसं माणुसकीची आहेत म्हणजे एकंदर बघायला गेलं तर. आणि चहाची क्वालिटी तर आहेच.
हं.
बघा, ग्राहक उभा राहून चहा घेतला यांनी का बसून घेतलाय?
उभारून घेतला, स्टँडिंगच घेतो आम्ही रोज बी आलो तरी.
बघा, म्हणजे स्टँडिंगच चहा घेते तिथं. म्हणजे त्या चवीमुळं फक्त जे अहमद शेख जे आहेत त्यांनी जिथं हॉटेलचा व्यवसाय आहे आणि त्यांचा स्वतःचा जे ब्रँड आहे, त्यांचं वय 10 वर्ष होतं, 12 वर्षाचे वयाचे होते ते, त्यावेळेसपासून इथं हॉटेलचा व्यवसाय करतात. त्यांच्या छातीमध्ये 6 ब्लॉक आहेत, तरी पण ते लोकांच्या आग्रहासाठी किंवा त्यांचा कुटुंब प्रपंच उदरनिर्वाह चालवण्यासाठी ते इथं हॉटेलचा व्यवसाय करतात. ग्राहकाच्या प्रतिक्रिया दाखवल्यात, मी त्यांची स्वतः तुम्हाला प्रतिक्रिया दाखवली. व्यवसाय कसा उभा केला, जिल्हा परिषद, जिल्हाधिकारी कार्यालय, इथं बँक आहे, इथं पंचायत समिती आहे, हे सर्व जे कर्मचारी जे वर्ग आहे त्यांची तर मदत आहेच, मात्र जे ग्राहक बाहेरचे जे येतात ते इथं उभं राहून चहा घेतात, गुळाचा चहा आणि नंबर 1 चहा. मात्र मला दुसरं एक याच्यामधून सांगायचं आहे की सध्याची जी त्यांची परिस्थिती आहे किंवा त्यांची जे आरोग्याची जी त्यांचं जे आरोग्य आहे त्यांचं धोक्यात आलेलं आहे. समाजामध्ये जे कोणी दानशूर व्यक्ती असतील किंवा इतर जे काही मदत करण्याची ज्यांची इच्छा असेल त्यांनी इथं उस्मानाबाद जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर त्यांचा हॉटेलचा व्यवसाय आहे, तुम्ही स्वतः त्यांना येऊन भेटू शकता, त्यांना मदत करू शकता. मात्र ग्राहक म्हणून तुम्ही इथं नक्की एकदा भेट द्या आणि त्यांच्या गुळाचा चहा जे आहे ते स्वतःचा ब्रँड आहे, कसा तयार केलेला आहे, कसा चहा लागतो, नक्की एकदा भेट देऊन तुम्ही जर त्यांना मदत केली तर नक्कीच आपल्याकडून सुद्धा थोडीफार व्यवसायाच्या ह्याच्यातून व्यवसायातून का होईना त्यांना त्यांच्या आजारासाठी नक्की मदत होईल. तुम्ही नक्की एकदा या आणि भेट द्या. विषय वेगळा वाटला आणि गुळाचा चहा कसा आहे याची तुम्ही नक्की एकदा चव घ्या. आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट करू शकता. आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामॅन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलाणी, उस्मानाबाद, धाराशिव.